माणसासाठी, मराठी तरुणांसाठी आणि मराठी माता भगिनींसाठी खूप आनंदाचा आणि सुवर्ण क्षण होतो. खूप ज्याप्रमाणे सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे बोलले की म म्हणजे महानगरपालिका महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये निश्चित येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेमध्ये विधानसभेवर शिवसेना आणि मनसेचा एकत्र ध्वज निश्चित फडकेल असा आम्हाला निश्चित त्या ठिकाणी साक्षात्कार झाला आहे.
नक्कीच इथे मनसैनिक देखील आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असं लिहिलेलं आहे इकडे, त्याच्यावरनं मी ओळखलं खरं तर. पण सर, कशा पद्धतीने हा अनुभव घेतला?
शंभर टक्केच पूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राला इच्छा होती की या दोघा भावांनी एकत्र यावं आणि पूर्ण महाराष्ट्रातच वातावरण हे पेरलं गेलं आणि शंभर टक्केच राजसाहेब आणि उद्धवसाहेब जर एकत्र आले तर पूर्ण महाराष्ट्र सत्ता काबीज केल्याशिवाय राहणार नाही. हे मनसे आणि शिवसेना हे पूर् पूर्वीपासूनच बाळासाहेबांचं स्वप्न होतं. हे शंभर टक्के राजसाहेब आणि उद्धवसाहेब आल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रभर याची चर्चा आहे. मी जालन्याहून आहे.
कुठेतरी आज दोघांनीही अस्पष्टपणे संकेत दिलेत महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याचं असं वाटतं?
हा येस, दोघं बंधू एकत्र यायला पाहिजे ही काळाची गरज होती आणि तो क्षण आज आलेला आहे. आणि आज अवघ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे की मराठी माणूस काय करू शकतो. आज महारा महाराष्ट्राला मराठी भाषेला डिचवण्याचा ज्यांनी गद्दारांनी जो प्रयत्न चालवला होता, आज दोघं भाऊ एकत्र येऊन स्वतःचं जे काही मतभेद असतील सगळं विसरून केवळ मराठीसाठी दोघं बंधू आज एक आलेले आहे. आणि आज हा सुवर्ण क्षण आहे. आज घराघरामध्ये दिवाळी साजरी व्हायला पाहिजे मनसे सैनिकांच्या आणि शिवसैनिकांच्या. जय महाराष्ट्र.
आपण जर बघितलं एकंदरीत तर पुन्हा कुठेतरी या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न होऊ शकतो का असं वाटतं का?
हा जरूर, त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न तर शंभर टक्के होणार, परंतु आता मराठी माणूस ठाकरेंच्या नेतृत्वाखाली एकवटलेला आहे, त्यामुळे त्यांची स्वप्न आता पूर्ण होणार नाही. आतापर्यंत त्यांनी जे काय केलंय ते त्यांनी खूप काही केलेलं आहे, परंतु आता मराठी माणसाला त्यांची जागा समजली आहे. आज त्यांच्या मनातले दोन ठाकरे जवळ यायला पाहिजे होते, ते आलेले आहेत. त्याच्यामुळे आता ठाकरे बंधू यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलं की एकंदरीतच दोन्ही भावांनी असं देखील सांगितलंय की कोणावर अन्याय होऊ देऊ नका, मात्र जर झाला तर गप्प बसू नका असंही दोघांनी त्यांच्या भाषणांमधनं सांगितलंय. कशा पद्धतीने आता तुम्ही त्यांना साथ देणार आहात?
नक्कीच आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना जशी थाप स्थापन झाली तो तेव्हापासून आम्ही साहेबांच्या सोबत सोबत आहे आणि ह्या दोघा भावांनी जर एकत्र गुणागोविंदाने जर नांदलं तर शंभर टक्केच महाराष्ट्र पूर्ण काबीज होणार, शंभर टक्के.
पण मराठीचा जो मराठीचा मराठीवर होत असलेला महाराष्ट्रात जो अत्याचार आहे तिथे देखील तुम्ही जाणार का? तिथे जर जिथे कुठे अत्याचार होत असेल तर तो थांबवण्यासाठी दोन्ही दोघं मिळून प्रयत्न करणार?
नक्कीच नक्कीच शंभर टक्के राजसाहेब आणि उद्धव साहेब प्रयत्न करणार, म्हणजे शंभर टक्केच प्रयत्न करणार.
काय सांगाल दादा?
नाही, मराठी ज्याप्रमाणे ताई तुम्ही बोललात की जिथं अन्याय होईल तिथं वाचा फोडायची. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जसं सांगितलं, कुणी आरे केलं त्याला कार्य करा, कोणी हात उचलला त्याचा हात काढा. आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबही बोलले की कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं. आणि त्या ठिकाणी आपल्या शिवसेना पक्षप्रमुखांचे जे काही उद्धव साहेबांचे जे विचार आणि सन्मान्य राजसाहेबांचे विचार घेऊन आज मराठी माणूस एकवटलेला आहे. आणि आज ही मराठीची ज्योत, ही मशाल, धगधगती मशाल, ही मराठीची मशाल ही महाराष्ट्रामध्ये निश्चित अंधकार जो प्र पडला आहे निश्चित प्रकाश पडेल. ही मराठी माणसामध्ये ती ठिकाणी प्रकाश भावना निर्माण झाली.